ती म्हणजे अशी की राजकारण आज आहे आणि उद्या नाही, कोण जिवंत आहे आणि कोण गेलाय याचा हिशेब नाही. पण ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि या ऐतिहासिक निवडणुकीकडे आपले डोकं जागेवर पाहिजे. हे मी का बोलतो पोटतिडकीने, तुम्हाला माहिती असेल कर्जत राशीनचे आमदार रोहित पवार तिकडे गर्जना करतात, मता करता, तुम्ही मला मत द्या, मला निवडून आणा, मी तो माणिकडोह आणि तुमचा जो बोगदा आहे फुलवडे आणि माणिकडोह म्हणजे आंबेगाव आणि जुन्नर, हा बोगदा मी तयार करून देतो. अशा वर्गेला तिकडे चालल्यात आणि आपले उभे राहिलेले पुढचे उमेदवार त्याबाबत काहीच बोलत नाही. अरे दीड वर्षापासून हा संघर्ष चाललेला होता. नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी दोन वेळा आमचे कान फुकले, पण आम्हाला ते कळलंच त्यांचं बोलणं आणि ते कोणाला कळणार. आणि मग जेव्हा सत्तावीस तारखेपासून ते ओपन झाले त्याच्यानंतर आमच्या वाती पेटल्या. अरे तुमचा जन्ममरणाचा प्रश्न आहे. आज आम शिरूर त्या तुमच्या जुन्नर तालुक्यातली तीस गाव पिंपरीपासून तो घोडं हिवड्यापर्यंत मधी पारगाव, निमगाव, शिरोली, सुलतानपूर तुमचं ही जी गाव आहे तशीच या शिरूर तालुक्यातली ही चाळीस गावं गोलेगावपर्यंत आणि आंबेगाव अख्खा हा एकच मुद्दा एवढा महत्वाचा आहे या निवडणुकीत की या निवडणुकीत साहेबांनी जी भूमिका ठामपणे मांडली आणि या विधानभवनातून त्याला अंदर कॅन्सल केली, हा पुरावा देण्यासाठी तुम्हाला उद्या मतदान करायचं. मला याच गोष्टीवर बोलायचं, दुसरा विषय मी घेणार सुद्धा नाही, कारण निवडणुका किती येतील हो, पण तुम्हाला उद्या आज पुढे जगायचंय हा प्रश्न पहा आणि मग मतदान करा. साहेबांची निशाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे, घड्याळ, या घड्याळापुढील बटन दाबायचंय आणि वीस तारखेला कुठल्याही खोट्या अनाट्या प्रचाराला, नेगेटिव्ह प्रचाराला बळी पडायचं नाही, कारण ही एक संधी आपण एक वेळेला मागच्या गमावलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, येतील जातील, खोटं सांगतील, काही सांगतील, परंतु तुमच्या मनाचा एकच ध्यास ठेवा, कोणता? फक्त साहेब. तुम्ही कितीही करा हल्ला, दिलीपरावांचा मजबूत किल्ला. जय हिंद, जय भारत.